चला आपण खूप सोप्या पद्धतीने मराठीतून इंग्रजी शिकूया. पहा, इथं मी अगोदर वाक्य वाचते. मी हे केलं आहे. वाक्य वाचल्यानंतर थोडं विचार करा की वाक्य कोणत्या प्रकारचं आहे आणि कोणत्या काळातील आहे. काळ आपण समजून घेऊया. मी हे केलं, ल मी हे कर्ता आहे आणि केलं हे क्रियापद आहे. क्रिया. चला आपण खूप सोप्या पद्धतीने मराठीतून इंग्रजी शिकणार आहोत. मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे, पण अगोदर वाचायचं. वाचल्यानंतर वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे ते समजून घेऊया. मी हे केलं आहे हे वाक्य आहे. मी हे केलं आहे या वाक्यामध्ये मी कर्ता आहे आणि इथं केलं हे क्रियापद आहे. केलं साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो असेल तर साधा भूतकाळ म्हणतात. पण हे काय आहे? मी हे केलं, त्यानंतर जर आहे असेल, ल नंतर आहे म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे. हे आहे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. ल नंतर जर आहे असेल तर हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं आहे. हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील आहे. <clears throat> अगोदर काय करायचं? मी, मीला आय कर्ता एक नंबरला घ्यायचं. हे घेतल्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. एक नंबरचा शब्द घ्यायचा आणि डायरेक्ट शेवटचा शब्द. आहेला तर काय येणार आहे? आहेला हॅव येणार आहे. एच ए व्ही have म्हणजे आहे. हॅव का आलं? तर हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे म्हणून पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव वापरतात, आहेसाठी हॅज वापरतात. हॅव आणि हॅज हे पूर्ण वर्तमान काळामध्ये वापरतात. सहाय्यकारी क्रियापद I have. Have आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. डी ओ do म्हणजे करणे, केलं, केलं क्रिया झालेली आहे. डी ओ do म्हणजे करणे, do, did, do, did, done हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप येतो पूर्ण वर्तमान काळामध्ये. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव, आहेसाठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप केलंला डन येणार आहे इथं, D O N E done. आणि हेला काय येणार आहे? दिस येणार आहे. T H I S this म्हणजे हा, ही, हे. बघा किती सोपं आहे. एक नंबरला कर्ता घेतलेला आहे, त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द आहेसाठी हॅव आहे. एच ए व्ही have म्हणजे आहे, असणे. I have done this. I have done this.
पहा, मी याला धुतलं आहे. मी याला धुतलं आहे. पहा, इथं मी कर्ता आहे आणि हे क्रियापद आहे. धुतलं, शेवटी ल आहे. ल नंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. आहे हे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. ल नंतर आहे म्हणजे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी ह्या वापरतात, आहेसाठी ह्या वापरतात. हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप वापरतात. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव. पहा, मीला आय कर्ता एक नंबरला घ्यायचा असतो आणि हे एक नंबरला घेतल्यानंतर इथं दोन नंबरला काय घ्यायचं तर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. एक नंबर डायरेक्ट शेवटचा शब्द. आहेसाठी काय घ्यायचंय? आहेसाठी have, H A V have म्हणजे असणे किंवा आहे. हॅव घेतलेला आहे. हॅव आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. ही क्रियापदाची रूपे आहेत. Wash, washed, washed, wash, washing ही क्रियापदाची रूपे आहेत. इथं क्रियापदाचे तिसरे रूप येणार आहे. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. W A S H E D washed. I have washed याला this, T H I S this. किती सोपं आहे बघा. मीला आय, आहेला have, have आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप. I have washed याला this, I have washed this. पहा, मी हे वापरलं आहे. आहे वर्तमान काळातील वाक्य आहे. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. क्रियापद काय आहे तर मूळ क्रियापद वापरलं, ल नंतर आहे म्हणजे हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव, आहेसाठी हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आता मी या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद. एक नंबरला कर्ता घ्यायचा, मीला I, I झालं. त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द आहेला काय घ्यायचंय? आहेला have, H A V have म्हणजे आहे, असणे. I have आहे, I have. आता हे झालं आणि असं येताना उलट क्रमाने यायचं. आता वापरलं याला हॅव आलेलं आहे तर क्रियापदाचे तिसरे रूप use, U S E use म्हणजे वापरणे. Use, used, used, use, using ही क्रियापदाची रूपे आहेत. हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. U S E D used हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. दुसरे रूप इथं आहे, सेम आहे दुसरे आणि तिसरे, पण हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येत असतो. I have used हेला this, T H I S this म्हणजे हा, ही, हे.
मीला I, आहेला have. एक नंबर घेतलं तर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. शेवट झाल्यानंतर उलट क्रमाने यायचं. आहे नंतर वापरलं, वापरलेला युज्ड, हेला this. I have used this. पहा, मी विचारतो, तो विचारतो. मी हे कर्ता आहे, कर्त्यानंतर क्रियापद आहे. विचारणे हे क्रियापद आहे, पण क्रियापदाचे शेवटचे अक्षर तो आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो, तात, त, ता, ती, ते, तो, तात, तात यापैकी एक अक्षर जर शेवटी असेल, इथं त असेल किंवा ता असेल किंवा ती असेल, <clears throat> म्हणजे त, ता, ती, ते, तो, ता, त यापैकी एक अक्षर जर शेवटी असेल तर ते साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप, क्रियापदाचे चौथे रूप, म्हणजे चौथे रूप म्हणजे मूळ क्रियापदाला यस किंवा ईएस लागतो. मूळ क्रियापदाला यस किंवा ईएस केव्हा लागतो? साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल तर. एकवचनी कर्ता, तो एकवचनी कर्ता आहे. मीला एस किंवा ईएस लागत नाही. मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिलेच रूप येतो. मी विचारतो, मी हे कर्ता आहे, मीला I, विचारतोला ask, A S K ask म्हणजे विचारणे. मी या कर्त्यासाठी म्हणजे आयसाठी क्रियापदाचे पहिले रूप किंवा साध्या वर्तमान काळामध्ये, साध्या वर्तमान काळामध्ये आय या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप. इथं तो आहे म्हणजे एकवचनी कर्ता आहे. तो, तोला he, he she it, he she it, mother father sister brother या एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ईएस प्रत्यय लागतो. मी या कर्त्यासाठी लागत नाही. तो विचारतो, तोला ही आणि विचारतोला ए एस के आणि एस हे लागलेलं आहे. मी या कर्त्यासाठी लागलं नाही, पण तो या कर्त्यासाठी इथं मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. साध्या वर्तमान काळामध्ये, साध्या वर्तमान काळामध्ये मी विचारतो, तो आहे साधा वर्तमान काळ. मी विचारतो, I ask. तो विचारतो, he ask.
पाहिलं, ए एस के आस्क म्हणजे विचारणे, मूळ क्रियापद आहे. ए एस के आस्क म्हणजे विचारणे, ही क्रियापदाची रूपे आहेत. Ask, asked, asked, ask, asking ही क्रियापदाची रूपे आहेत. आणि इथं मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल, तो, ती, त्याने अशा. मी विचारलो, त्याने विचारले. मी कर्ता आहे आणि विचारलो हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साधा भूतकाळ, त, ता, ती, ते, तो साधा वर्तमान काळ, ल, ला, ली, ले, लो साधा भूतकाळ. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात होकारार्थी वाक्यासाठी. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. पण साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य असेल, नकारार्थी वाक्य असेल तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद येतो. डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर क्रियापदाचे पहिले रूप, डीड आलं क्रियापदाचे पहिले रूप, आणि होकारार्थी वाक्य असेल क्रियापदाचे दुसरे रूप. केव्हा? साध्या भूतकाळामध्ये. साध्या भूतकाळ कसं ओळखायचं? ल, ला, ली, ले, लो साधा भूतकाळ, त, ता, ती, ते, तो साधा वर्तमान काळ. मी विचारलो, मीला आय, आणि हे क्रियापदाचे दुसरे रूप साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे, म्हणून हे क्रियापदाचे दुसरे रूप. A S K E D asked, मूळ क्रियापदाला ईडी प्रत्यय लागलेला आहे, हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. I asked. त्याने, त्यानेला ही विचारले, A S K E D asked. बघा, तुमच्या लक्षात आलं असेल की या अगोदर मी साध्या वर्तमान काळातील वाक्य घेतले, तिथं क्रियापदाचे पहिले रूप आणि नंतर क्रियापदाला, मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला होता एकवचनी कर्त्यासाठी. पण इथं प्रत्येक कर्त्यासाठी साध्या भूतकाळामध्ये, साध्या भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी क्रियापदाचे दुसरेच रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये एस किंवा ईएस लागतो एकवचनी कर्त्यासाठी, मूळ क्रियापदाला एस किंवा ईएस लागतो, पण साध्या भूतकाळामध्ये तसं नाही. साध्या भूतकाळामध्ये प्रत्येक कर्त्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप. I asked, he asked.
मला जायचं आहे. I have to go. I have to go म्हणजे मला जायचं आहे. I have to go. I have to go. मला इंग्रजी शिकायची आहे. मला इंग्रजी शिकायची आहे. I have to learn. Learn म्हणजे शिकणे. I have to learn English. I have to learn English. I have to learn English. मला फोन करायचा आहे. I have to make a phone call. I have to make a phone call. I have to make a phone call. मला बाथरूमला जायचं आहे. I have to go to the bathroom. I have to go to the bathroom. I have to go to the bathroom.